ॲज अन आर्टिस्ट म्हणून आपण जेव्हा बार्शी डोळ्यासमोर ठेवली तर मला चांगला दुःख होतं आत्ता ह्या घडीला की आपल्या बार्शीमध्ये जे वैभव होतं सिनेमाला धरून ते म्हणजे थिएटर संस्कृती, म्हणजे टॉकीज. बार्शीमध्ये चार टॉकीज होते. एक काळ असा होता की तिथं दादा कोंडकेंचे सिनेमांचे सिल्वर जुबली, गोल्डन जुबली व्हायच्या आणि तो एक वेगळा माहोल होता जिथं मी सिनेमा बघत बघत मोठा होत गेलो आणि आज मी फिल्ममेकर आहे किंवा आर्टिस्ट आहे, तर त्याच्या मागं त्या चार थिएटरचा फार मोठा हात आहे. मी असंच एकदा विचार करत होतो की काल येतानाच बसमध्ये की आपण ज्या ठिकाणी सिनेमा बघत मोठे झालो आता तिथंच आपला सिनेमा लागणार आहे. सो ही जे काही भावना आहे किंवा हा जो प्रवास आहे ना, सो त्याला मी शब्दात आत्ता नाही सांगू शकत की मला काय वाटतंय त्याला, कारण त्या पडद्यावरती मी अनेक सिनेमे बघितलेत. म्हणजे मी पहिला सिनेमा बघितला होता उदय टॉकीजला, त्याचं नाव होतं मनोज कुमारचा सूरज नावाचा, ज्याच्यामध्ये गाणं आहे मेरा मेहबूब आया है फुल बरसाओ. सो तो सिनेमा मला पहिल्यांदा चौथीत का पाचवीत माझ्या आजीनं दाखवला होता. सो तिथून झालेला प्रवास आणि आत्ता आपला सिनेमा परत तिथं बार्शीत लागणार आहे त्या थिएटरला जिथं आपण बघत मोठे झालो. सो मला वाटतं की बार्शी म्हणलं की मला पहिल्यांदा टॉकीज आठवते, थिएटर आठवतं जिथं मी सिनेमे बघत बघत मोठा झालो.